हे डिस्क्लेमर, हा व्हिडिओ फक्त शैक्षणिक आणि माहितीपर उद्देशाने आहे. येथील कोणतीही माहिती ही गुंतवणुकीचा सल्ला नाही. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. Titan company limited. Titan ही भारतातील अग्रगण्य ग्राहक उत्पादन क्षेत्रातील कंपनी आहे. ही कंपनी टाटा ग्रुप आणि तामिळनाडू इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त भागीदारीत कार्य करते. टायटनचा प्रवास म्हणजे भारतीय ब्रँडची यशोगाथा, साध्या घड्याळापासून जगभर ओळख मिळवणाऱ्या ज्वेलरी आणि फॅशन ब्रँडपर्यंत. कंपनीचा इतिहास. टायटन कंपनीची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली. सुरुवातीला फक्त घड्याळ उत्पादनावर लक्ष केंद्रित केले गेलं, पण हळूहळू कंपनीने ज्वेलरी, आयवेअर, परफ्यूम आणि स्मार्ट वॉचेस अशा अनेक क्षेत्रात पाऊल टाकले. आज टायटनचं नाव म्हणजे विश्वास, गुणवत्ता आणि स्टाईल यांचं प्रतीक. कंपनी काय करते? टायटनचे मुख्य व्यवसाय पुढील प्रमाणे आहे. Tanishq, दागिन्यांचा सर्वात प्रसिद्ध ब्रँड. टायटन वॉचेस, घड्याळे, स्मार्ट वॉचेस आणि कलेक्शन सिरीज. फास्ट ट्रॅक, तरुण पिढीसाठी फॅशन ब्रँड. टायटन आयपर, चष्मे आणि आयवियर, स्किन, परफ्यूम ब्रँड. आर्थिक स्थिती. एफ वाय ट्वेंटी ट्वेंटी फोरमध्ये टायटनचा एकूण महसूल पंचेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्त झाला आहे. कंपनीचा निव्वळ नफा छत्तीसशे कोटींच्या आसपास आहे. त्यांचा ज्वेलरी विभाग म्हणजे मुख्य नफा देणारा सेगमेंट आहे. जवळपास ऐंशी टक्के महसूल तिथून येतो. आर ओ ई सत्तावीस टक्के, आर ओ सी ई तीस टक्के. ही आकडेवारी एकदम मजबूत मानली जाते आणि त्यामुळेच टायटनला प्रीमियम व्हॅल्युएशन मिळतं. शेअरचा रिटर्न. तीन महिन्याचा रिटर्न आठ टक्के, सहा महिन्याचा रिटर्न बावीस टक्के, एक वर्षाचा रिटर्न पंचेचाळीस टक्के, दोन वर्षाचा रिटर्न पंच्याऐंशी टक्के, पाच वर्षाचा रिटर्न तब्बल तीनशे वीस टक्के. दोन हजार अठरामध्ये आठशेच्या आसपास असलेला हा शेअर आज पस्तीसच्या पेक्षा जास्त दराने ट्रेड होत आहे. कंपनीचे वैशिष्ट्य. भारतातील प्रत्येक मोठ्या शहरात आणि छोट्या गावातही टायटनची उपस्थिती आहे. Tanishq हा भारतातील सर्वाधिक विश्वासार्ह ज्वेलरी ब्रँड ठरला आहे. कंपनी ऑनलाईन विक्रीतही पुढे आहे. कॅरेटलेन आणि टाटा न्यू ॲप मार्फत मोठ्या प्रमाणात ऑर्डर्स घेतल्या जातात. प्रत्येक वर्षी कंपनी नवीन प्रोडक्ट लाईन आणते, जसं की स्किन, रागा, एज, फास्ट ट्रॅक, रेफ्लेक्ट इत्यादी. भविष्यातील योजना. टायटनने दोन हजार सत्तावीस पर्यंत एक हजारपेक्षा जास्त नवीन स्टोअर्स उघडण्याचे लक्ष्य ठेवले आहे. ते आंतरराष्ट्रीय बाजारातही प्रवेश करत आहे, विशेषतः मिडल ईस्ट आणि दक्षिण आशिया क्षेत्रात. स्मार्ट वॉचेस आणि डिजिटल ज्वेलरी या दोन सेगमेंटवर कंपनी विशेष लक्ष केंद्रित करत आहे. कंपनीकडून डिव्हिडंड. टायटन कंपनी नियमितपणे डिव्हिडंड देते. दोन हजार चोवीस मध्ये प्रति शेअर अकराचा लाभांश घोषित केला गेला, म्हणजे गुंतवणूकदारांना कॅपिटल गेनसोबत रेग्युलर उत्पन्नही मिळतं. टाटा ग्रुपचा आधार. टायटनला टाटाचा मजबूत आधार आहे. टाटा ग्रुपच्या इमेजमुळे ग्राहकांचा विश्वास आणि गुंतवणूकदारांचा आत्मविश्वास या दोन्ही बाबतीत टायटनला फायदा होतो. निष्कर्ष. टायटन कंपनी लिमिटेड ही भारतातील सर्वात मजबूत, विश्वासार्ह आणि वाढत्या ब्रँड्सपैकी एक आहे. त्यांचा फॅशन, ज्वेलरी आणि टेक्नॉलॉजीचा संगम पाहता दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी ही कंपनी उत्कृष्ट मानली जाते. पुन्हा एकदा स्मरण, ही माहिती फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतः अभ्यास करा आणि तज्ज्ञांचा सल्ला घ्या. धन्यवाद.